नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विमा संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, एक रुपयाचा पीक विमा भरण्यासाठी मित्रांनो शेतकऱ्यांना पुढील पीक विमा मिळण्यासाठी काही अटी व शर्ती शेतकऱ्यांना पुऱ्या कराव्या लागणार आहे. तर मित्रांनो, या अटी व शर्ती पुऱ्या केल्यानंतर तरच मित्रांनो येणारा पुढील पीक विमा नुकसान पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर आता नेमक्या शेतकऱ्यांना कोणत्या अटी व शर्ती पूर्ण कराव्या लागणार आहे याबाबतचा सविस्तर बातमी आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपण पहिल्यांदाच बघत असाल तर व्हिडिओला व्हिडिओ व चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला पीक विम्यासंदर्भात दररोज या चॅनलवरती आपल्याला माहिती मिळत राहील. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तर चला बघूया या व्हिडिओमध्ये कोणत्या अटी व शर्ती शेतकऱ्यांना पुऱ्या कराव्या लागणार आहेत. तर मित्रांनो, या पुढील पेजवरती आपण बघू शकता, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम जमा करण्यात आली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे नुकसान महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या सहाय्याने चालवण्यात जाणाऱ्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची नुकसानीच्या भरपाईचे पैसे मिळणार आहेत. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस हंगामातील पिकांच्या नुकसानीसाठी हे पैसे देण्यात आले आहेत. एकूण विमा रकमेतून पंचवीस टक्के आधीच पंचवीस टक्के रक्कम आधीच जमा केले होते. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात झाली आहे. तर पावसाच्या अभावामुळे गारपीट आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सह सहन करावे लागले आहे. या विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणारी ही रक्कम त्यांच्यासाठी मोठा दिलासा आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे नुकसान भरून काढण्यासाठी ही आर्थिक मदत मदत मिळणार आहे. त्यामुळे त्यांना पुढील हंगामासाठी तयारी करण्यासाठी आवश्यक तितकी आर्थिक स्थिरता मिळेल. व प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे नुकसान भरून काढण्यासाठी आर्थिक मदत मिळते. या योजनेचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता देणे आणि त्यांना निसर्गाच्या आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण देणे आहे. या योजनेचे लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकाची विमा काढलेली असणे आवश्यक आहे. विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या पेरणीसाठी आणि लागवडीसाठी ठराविक विमा रक्कम भरावी लागणार आहे.
तर मित्रांनो, आता अटी आणि शर्ती नेमक्या काय आहेत त्या जाणून घेऊया. विमा रक्कम मिळण्यासाठी शेतकऱ्यांना काही प्रक्रिया पूर्ण कराव्या लागतात. त्यांनी त्यांच्या पिकाची पेरणी झाल्यानंतर विमा कंपन्यांना माहिती दिली पाहिजे. पिकाचे नुकसान झाल्यानंतर त्यांनी त्यांची माहिती दिल्यानंतर विमा कंपन्या तात्काळ पंचनामे करतात. पंचनाम्यानंतर विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे मूल्यमापन करतात. त्यानुसार शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळते. या योजनेत काही अटी व शर्ती लागू आहेत. शेतकऱ्यांना या या अटी आणि शर्तीचे पालन करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पुढे महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे. विमा रक्कम जमा झाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अनेक शेतकऱ्यांनी या योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या आर्थिक मदतीचे स्वागत केले आहे. काही शेतकऱ्यांनी आपला अनुभव सांगितला की या योजनेमुळे त्यांना त्यांच्या पिकाचे नुकसान भरून काढण्यासाठी मोठी मदत झाली आहे. या आर्थिक मदतीमुळे त्यांना पुढील हंगामासाठी आवश्यक ते साहित्य खरेदी करणे सोपे झाले आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने या योजनेच्या अंमलबजावणीसाठी मोठे प्रयत्न केले आहेत. सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता देण्यासाठी विविध योजना आणल्या आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजना त्यापैकीच एक आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे नुकसान भरून काढण्यासाठी मदत मिळत आहे. यामुळे यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे उत्पादन वाढण्यासाठी आर आणि आर्थिक स्थिरता मिळवण्यासाठी मदत होत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपणास मी महत्त्वपूर्ण अपडेट दिली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पुढील पीक विमा मिळण्यासाठी शेतकऱ्यांना विमा कंपन्यांना अटी व शर्ती पुऱ्या करून द्याव्या लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करू करून ठेवा. धन्यवाद.